आणि म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे. आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो, आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली. का भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहतो, खऱ्या अर्थाने ताकद देतो. दुसरे नुसतं बोलतात, आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे, नुसतं बोलतात, पण भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ताकद, आमची इच्छा अगर यादवजींनी ते पक्ष संघटना वाढवावी तर त्यांच्या नावापुढे अगर आम्ही पदच लावलं नाही तर काय करणार, निधी कशी देणार? म्हणून जे काय गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करणार आहे.
तर दोन दोन हजार एकोणतीसला आपण जसं आता बोललात की प्रशांत यादव पुढचे उमेदवार असते, आमदार असते, तर भाजपचा दोन हजार एकोणतीसला असा अजेंडा आहे की स्वबळावरती भाजपचे सगळे आमदार किंवा
तर त्याच्याबद्दलची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील. एक कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे, अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही काम करणार. कारण आज जे काय वातावरण आज कोकणामध्ये ज्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये, आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे, कारण आमची ताकद आहे, तळागाळात ताकद वाढते. काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे. आता आम्ही एवढे कार्यक्रम, आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊंसाठी कार्यक्रम घेतला, हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे, बूथ निहाय आमची संघटना भक्कम आहे, एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की साहेब आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबळावर लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या. हात तर राखून किती वेळ वर्ष ठेवायचं, एकदा झाकली मूठ सव्वा लाखाची उघडायची आणि दाखवायचं काय भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये किती ताकद आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे, असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आता आमच्यावर आहे.
मग आता जे येणार होते.
म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे आमची लढाई पुढची स्वबळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांची भावना मी मंडळीकडे पोहोचवेल.
तुम्ही जिल्हा परिषद
विद्यमान आमदार सुद्धा युतीमधले आहेत आपल्यामध्ये. पुढचं गणित कसं असणार आहे?
बघा, प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहे, त्यांना त्यांचा अधिकार आहे. त्यांच्या कार्यकर्ते त्यांना उद्या आग्रह धरतील की निकमजी तुम्ही इथे स्वबळावर तर त्यांनी लढवलंच पाहिजे.
मग कशाला मग यु महायुतीचा विचार करा. प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे. आम्हालाही कळलं पाहिजे ना की आम्ही रत्नागिरीमध्ये किती पाणीमध्ये आहोत. नेहमी आमचा हात तर राखून असतं, आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाहीये. आता अगर प्रशांत यादवजींसारखे चांगलं नेतृत्व इथे येत आहे, भक्कम नेतृत्व येत आहे, सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा परिषदमध्ये ह्यांना लीड असेल. मग तेही ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षाच्या व्यवस्थित वापरली नाही तर मग उपयोग काय?
सर, आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तुम्ही जर सोबती म्हणला पण चिपळूणसाठी काय आहे? चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ रत्नागिरी जिल्ह्यात.
त्यासाठी आम्ही तुम्ही त्यासाठी दुसरा पत्रकार परिषदेत थांबा ना, सगळं हात कशाला मागताय? आज आमच्या प्रशांत यादवजींना भेटण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला एवढी ब्रेकिंग न्यूज एकोणीस जून ऑगस्टची दिलेली आहे. सगळं एकत्र करून तुमच्या मोबाईलमध्ये बॅटरी संपेल.
साहेब साहेब एक प्रश्न, जिल्ह्यात जिल्ह्यात निधीवरून ओढाताण सुरू आहे. नातू साहेब या विषयात नेहमी बोलत असतात, तर अं, हेच कधी थांबणार आहे?
जिल्हा नियोजनच्या निधी.
नाही, शेवटी थांबेल कधी? जेव्हा आमची भारतीय जनता पक्ष म्हणून स्वबळाची ताकद आम्ही दाखवू. आता आम्हाला कमीच मोजलं जातं कारण आमच्याकडे आमदार नाही, सदस्य आमच्याकडे फक्त खासदार आहेत. जे राणे हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर निवडून आणलेलं आहे. ते तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नातू साहेबांनी जी भूमिका मांडली, शेवटी आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा गावागावात आमच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे, लोक जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन देतात, कार्यकर्त्यांनी करावं काय? आता जिल्हा नियोजनची जे काही मी समीकरण मी माझ्या हातात आलेले संपर्क मंत्री म्हणून, किरण सामंतजी आमदार आहेत त्यांना वीस कोटी दिलेले आहेत. आपले उदय सामंतजी स्वतः त्यांनी वीस कोटी आपल्या मतदारसंघासाठी ठेवलेले आहेत. निकमजींना वीस कोटी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून राणे साहेबांना फक्त पाच कोटी दिले आहेत. हे थांबणार कधी? जिल्हा नियोजनमध्ये आम्हाला आमचे लोक पाहिजेत ना, आम्हालाही आमची तेवढी ताकद, आमचे मतं आहेत. आज कोकणातला अशी परिस्थिती आहे, कुठलाही एक मतदारसंघ विधानसभेचा तुम्ही बघा जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशिवाय निवडून येऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, ही आजची परिस्थिती आहे.
साहेब चिपळूणला
आणि म्हणून आम्हाला अगर आमची निधी जास्त हवी असेल, जे नातू साहेबांनी अतिशय विस्तृत पद्धतीने मांडली, तर आम्ही आमची ताकद दाखवणार.
साहेब चिपळूणला पूरमुक्त करण्यासाठी गेले तीन वर्ष गाळमुक्तीचं जी मोहीम चालू आहे, प्रशासनाचं काम चालू आहे. फक्त आता अडलंय असं की मेरीटाईम बोर्डाची हद्द जिथे सुरू होते गोळकोटपासून पुढे, त्यासाठी प्रांत अधिकारी तुम्हाला भेटले, त्या संदर्भात काय?
हो, एन ओ सी देऊन टाकणार मी. माझं काम फार फास्ट आहे, तुम्ही चिंता करू नका. एवढा वेळ थांबायची गरज नाही.
साहेब, कोकणच्या
आता प्रांत अधिकारी भेटले मला, मी माझ्या डिपार्टमेंटला सांगून टाकेन, एन ओ सी देऊन टाकणार.
साहेब कोकणच्या दृष्टीने आपल्याकडे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास महत्त्वाचं खातं आहे. तर देवगडमध्ये यावर्षी मत्स्य महाविद्यालय सुरू होणार होतं, त्याचं काय?
हो, आणि काय होतं, मध्ये कृषी मंत्र्यांची जबाबदारी दुसऱ्यांकडे गेलेली, म्हणजे तो त्याच आठवड्यात ती बैठक होणार होती. माझा प्रयत्न आहे की ह्याच वर्षी ती बॅच चालू व्हावी, त्यासाठी सगळा इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. पुढच्या मंगळवारी ती बैठक आमची कृषी मंत्र्यांबरोबर ठरलेली आहे. बाकी सगळा आमची पार्श्वभूमी तयार आहे. माझी अपेक्षा आहे की लवकर ह्या वर्षी आणि ते आणि दापोली विद्यापीठ बरोबर ते संलग्न असणार, नागपूरवरून नाही.
साहेब
आणि आपल्या इथं रोरो बोट सेवेचं आता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुरू करताय, तर जयगड बंदराची तयारी कशी झाली का?
नाही, अल्ट्रा आता जयगड बंदरामध्ये शंभर टक्के तयारी नाही, म्हणून अल्ट्राटेकचं जे काय जेटी आहे ना तिथे आमची उतरवण्याची ह्या वर्षी तयारी आहे. पुढच्या वर्षी आमची राया रत्नागिरी, कारण का ती फक्त गणेश उत्सवासाठी नसणार, ती ती रोरो सर्व्हिस आतापासून सुरू होणार. म्हणजे रोज म्हणजे रोज तिथून माझगावरून बोट निघाली, इथे तुमच्या रत्नागिरीत आली, विजयदुर्गमध्ये आली, तिथे पॅसेंजरना उतरवलं, दीडशे गाड्या उतरवल्या, दोन तास सर्व्हिसिंगसाठी त्यांना लागणार आणि परत ती जरूरत, म्हणजे दररोज तुम्ही मुंबईला येऊन जाऊ शकता.
आणि ह्या ह्यावेळी ह्या वर्षी गणपतीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता जे स्पेशल मोदी स्पेशल
सर सर दाभोळ येथे
दोन मोदी एक्सप्रेस सोडलाय रत्नागिरी आता जाहीर केला ना, रत्नागिरीसाठी एक थांबा दिलेला आहे चोवीस तारखेला आणि तेवीस तारखेला सिंधुदुर्ग आहे.
नेले, तर त्याला रत्नागिरी जिल्ह्यात काम.
त्यात म्हणजे टोटल माझ्याकडे चार हजार लोकांना आम्ही घेऊन येणार आहे दोन्ही याच्यामध्ये. म्हणजे आमचे जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे जे मंडळ अध्यक्ष आहे त्यांना सतरा आणि अठरा दोन दिवस बुकिंगसाठी लोकांनी संपर्क करावं.
साहेब, आपण दाभोळ दाभोळचं एक इथे ऐतिहासिक बंदर आहे.
साहेब, मुंबई गोवा मुंबई गोवा महामार्गाची अवस्था साहेब भयानक आहे. मुंबई गोवा महामार्गाची अवस्था रत्नागिरी जिल्ह्यात भयानक आहे. तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय उपाय?
नाही, आमच्या त्याच्यावर खरं म्हटलं तर आम्ही शंभर टक्के समाधी नसलो तरी आमचं त्याच्यावर फार बारकाईने लक्ष आहे. खासदार राणेसाहेब स्वतः दोनदा नितीन गडकरी साहेबांशी बोललेले आहेत. आम्ही पी डब्ल्यू डी मंत्री, आमचे शिवेंद्र राजे, आम्ही सगळेजण त्यांच्या संपर्कात आहोत, नातूसाहेब संपर्कात आहोत. आमचा हाच प्रयत्न आहे की लोकांना कमीतला कमी त्रास व्हावा, पण ज्या गतीने काम सुरू आहे मला विश्वास आहे की पुढच्या वर्षापासून तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायला लागणार नाही.
साहेब, साहेब त्याच अनुषंगाने राजापूर ते सिंधुदुर्ग जाताना जो हायवे आपण बघतो की राणे कुटुंबियांचं किंवा सगळं बघितलं तर अशीच अपेक्षा आहे की इथपर्यंत अगदी खवटी कशेडीपर्यंत होण्यासाठी तर.
साहेब उद्धव साहेब
बघा, चो दोन हजार चोवीस पासून तुम्ही राणे साहेबांना निवडून दिलं की नाही, आता तो इफेक्ट दाखवण्यासाठी आम्हाला एक दीड वर्ष द्या, जेणेकरून तुम्हाला जसं रत रत्नागिरीमध्ये म्हणजे सिंधुदुर्गामध्ये आम्ही नव्याण्णव टक्के आमचं काम पूर्ण केलेलं आहे, तसं रत्नागिरी करायला पण आम्ही तेव्हा प्रचारामध्येच सांगितलं होतं की जे रत् सिंधुदुर्गामध्ये आम्ही हायवे संदर्भात करून दाखवलं त्याच पद्धतीने आम्ही इथे पण करून दाखवतो. तसं आमचं ते आधी शब्द आहे.
साहेब उद्धव ठाकरे म्हणताय साहेब उद्धव ठाकरे म्हणतायत की लोकशाही न्यायालयाच्या उंबरठ्यावर तडकते, तिला कोणत्याही खंडपीठाने न्याय द्यावा, न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, काय सांगता?
पण आतापर्यंत लोकशाहीने न्यायालयाच्या न्यायालयाने लोकशाहीच्या माध्यमातून न्याय दिलेलाच आहे. आता त्यांच्या मनाप्रमाणे घडलं नाही म्हणजे न्याय भेटत नाही असं काय होत नाही.
भास्कर शेट्टी.
हे हे शेवड्या मुलांसारखं बोलणं झालं.
माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणजे तिथे लोकशाही मेली. हा, ज्यावेळी लोकसभेमध्ये आमचे सगळे उमेदवार निवडून आले तेव्हा मग लोकशाही जिवंत होती, तेव्हा सगळं आलबेल होतं. पण आम्ही विधानसभेला हरलो, न्यायालयामध्ये आमचा निर्णय आमच्या मनाविरुद्ध गेलं म्हणजे सगळं वाईट. हे शेवड्या मुलांचं लक्षण आहे.
मुंबईची महानगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे? महानगरपालिका
आता ह्यो आमचा टॉस उडवा ना,
महानगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे?
हा?
महानगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे?
हा?
मुंबई मुंबई
भगवाधारी आमचा महापौर बसणार तिथे. मुंबईचा महापौर हा भगवाधारीच असणार आणि महायुतीचाच असणार.
भास्कर शेठ जाधवांचा मुंबईत मेळावा झाला.
लक्षात घ्या, आमचे नातूसाहेब अतिशय सक्षम आहेत त्याला उत्तर देणं. त्यासाठी नितेश राणेंची बिलकुल गरज नाही. अतिशय विस्तृत पद्धतीने त्यांना त्यांना लोहे को लोहा काटतात असं म्हणतात ना, तसे आमचे नातूसाहेब सक्षम पद्धतीने उत्तरं देत आहेत.
निलेश राणेंवर पण टीका केली त्यांना.
भाई, लक्षात घ्या, मुद्दा माझा हाच आहे ना, जे काही भास्कर जाधवांची जी भूमिका आहे तीच उद्धव ठाकरेंची भूमिका आहे का, तीच त्यांच्या पक्षाची भूमिका आहे का, ते त्यांनी जाहीर करावं फक्त. माझं एवढंच म्हणणं आहे.
ब्राह्मण समाजावर टीका केली, ब्राह्मण समाजावर टीका केली.
हं? मी तेच बोलतो, तीच उद्धव ठाकरेंची पण भूमिका आणि तीच उबाठाची भूमिका अधिकृत आहे का? बाकी सगळ्याचं उत्तर नातू साहेबांनी अतिशय सक्षम दिलेलं आहे. फक्त तीच त्यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे का उबाठाची, ते फक्त त्यांच्या उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं. मग बघू विधानसभेमध्ये त्याचे पडसाद किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कसे पडसाद उमटतात.
साहेब, आपण नंतर रत्नागिरीच्या बंदरांचा चांगला विकास केलेला आहे. चिपळूणच्या गोवळकोट, करबवणे, केतकी ही जी बंदरं आहेत ही अनेक वर्ष दुर्लक्षित आहेत, त्यांच्याकडे तुम्ही काय लक्ष देणार आहात का?
पूर्ण प्लॅन एक एक टप्प्याटप्प्याने विषय घेतोय, तुम्हाला त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बदल दिसतो. आता हर्णे बंदर आहे आणि दोन हजार दोनशे चौदा कोटी खर्च करून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ते बंदर आम्ही तयार करतोय. त्याच पद्धतीने हे जे तीन बंदराचे तुम्ही नावं घेतली त्याच्याबद्दल पण आम्ही निधीची तरतूद करतोय. तुम्हाला बदल निश्चित पद्धतीने दिसेल. आत्ता सरकारला येऊन नऊ ते दहा महिने झालेले आहेत. आमचा हनीमून पिरियड आत्ताच संपतोय. हा ना, थोडा हळद उतरून दे, तुम्हाला कामं दिसतील.
पक्षचिन्हासंबंधी उद्धव ठाकरे म्हणतात की आठ ऑक्टोबरच्या आधी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागायच्या आधी चिन्हाचा निकाली काढावा असं म्हणतात.
आलं त्याच्यात.
हो, आता ते आता त्यांच्या इच्छेप्रमाणे जगत चालतं ना.
उद्या.
चला येऊ, thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजू, ए राजू.